नमस्कार मित्रांनो, खानदेश टी व्ही नाईन चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर तुम्हाला तीस जुलै रोजीचा धुळेचा गिरगाय बाजार दाखवतोय. तरी छोटू पैलवान यांची दावण आहे मित्रांनो. आज यांच्या दावणीला मित्रांनो चार पाच गाई आलेले आहे. म्हणजे त्यांची गाडी झाली होती मित्रांनो, बाकीचे गाई विकले विक्री झालेली आहे. जर तुम्हाला गाई खरेदी करायच्या असल्या तर तुम्ही छोटू पैलवानशी संपर्क करू शकता. व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे मित्रांनो त्यांचा. त्यांच्याकडे तुम्हाला अशाच गॅरंटीच्या गाई वगैरे पाहायला भेटणार आहे. आणि त्यांच्याकडून मित्रांनो जी जनलेली गाय राहणार आहे तिची दुधाची गॅरंटी वगैरे राहणार आहे. किंमतचं जर आपण पाहायला गेलं तर त्यांच्याकडं पन्नास साठ हजारापासून गाईंना सुरुवात आहे, तर ऐंशी नव्वद हजारपर्यंत तुम्हाला त्यांच्याकडे गाई पाहायला भेटतील किमतीच्या. तर व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जातं मित्रांनो, ही फक्त सांगायला किंमत असते. आता या गायींची किंमत कशी मित्रांनो, कोणाची पंच्याहत्तर हजार रुपये, कोणाची सत्तर हजार रुपये, कोणाची पंच्याऐंशी हजार रुपये. जर तुम्हाला गाई खरेदी करायच्या राहिल्या तर तुम्हाला नंबर दिलेला आहे. नेहमी त्यांची आठवड्याला गाडी येत असते. तर व्हिडिओमध्ये नंबर आहे, संपर्क करून घ्या. व्हिडिओ कॉलवरती तुम्ही गाई वगैरे पाहू शकता मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओमध्ये व्यवस्थित गाई दिसत नसतील तर. आणि जर दुधाचा मिल्किंगचा जर व्हिडिओ पाहायचा असेल तर ते पण तुम्ही पाहू शकता. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कास सगळं वगैरे बघू शकता. या सर्व दहा लिटरच्या पुढच्या दूध देणाऱ्या गाई.